नमस्कार. पंचम भव्य राज्यस्तरीय संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थ स्पष्टीकरण ऑनलाईन स्पर्धा 2024 मध्ये मी श्रीश परीक्षित वेर्णेकर, 10वीचा विद्यार्थी, चतुर्थ गटातून सहभागी होत आहे. आजचे माझे श्लोक भगवद्गीतेतील आहे. मी तुम्हाला गीतेबद्दल आधी थोडीशी माहिती सांगू इच्छितो. याच गीतेच्या श्लोकांद्वारा श्रीकृष्णांनी अर्जुनाला कुरुक्षेत्रात ज्ञान दिले. गोंधळलेल्या मानसिक अवस्थेत असलेल्या अर्जुनाला श्रीकृष्णांनी काही समजुतीच्या गोष्टी सांगितल्या, त्याच्या प्रश्नांची उत्तरे देखील दिली व काही शंका होत्या त्यांचे निसरण देखील केले. अर्जुनासमोर त्याचेच नातेवाईक होते व त्यांच्याशी मी कसं युद्ध करू असा मोठा प्रश्न अर्जुनास पडला होता. तेवढ्यातच भगवान श्रीकृष्ण म्हणाले की तू आपलं कर्तव्य पार पाड, त्यापासून डगमगू नकोस, युद्धासाठी तयार राहा, आपले कर्म नीट समजून घे व ते पार पाड. व ह्यातूनच श्रीमद भगवद्गीतेचा उगम झाला. आता मी तुमच्या समोर गीतेतील चौथ्या अध्यायामधून 14वा व 15वा श्लोक प्रस्तुत करतो. आधी 14वा. न मां कर्माणि लिम्पन्ति न मे कर्मफले स्पृहा इति मां योऽभिजानाति कर्मभिर्न स बध्यते. आता 15वा श्लोक. एवं ज्ञात्वा कृतं कर्म पूर्वैरपि मुमुक्षुभिः कुरु कर्मैव तस्मात् त्वं पूर्वैः पूर्वतरं कृतम्. भगवद्गीतेतील चौथ्या अध्याय ज्ञानकर्म संन्यास योगावर आधारित आहे व या 14व्या व 15व्या श्लोकातून भगवान श्रीकृष्ण अर्जुनास ज्ञानयुक्त कर्माचे महत्त्व सांगत आहे. चला तर आपण आता या दोन्ही श्लोकांचा अर्थ नीट समजून घेऊया. या दोन्ही श्लोकांद्वारा आपल्याला हे कळतं की कर्म हे अतिशय महत्त्वाचं आहे. आपण केलेले कर्म काहीही असो, पण त्याचे फळ काही काळ टिकते व कधी कधी नाहीसेही होते. पण यामुळेच आपण दुःखी होणे व अस्वस्थ होणे हे योग्य नाही. समजून व उमजून केलेले कोणतेही कार्य किंवा कर्म सर्व बंधनांपासून मोकळे होते व आपल्याला दुःख व निराशाही होत नाही.
म्हणूनच श्रीकृष्ण अर्जुनास म्हणतात की हे अर्जुना, ज्ञानयुक्त कर्म हे अतिशय महत्त्वाचे आहे व ते नीट समजून घे. पूर्वीच्या काळी ज्येष्ठ व श्रेष्ठ जाणकारांनी याच तत्वानुसार आपापली कर्मे केली आहेत व तूही त्याच तत्वांना अनुसरून योग्य ते वर्तन कर. जर आपण गीतेतील हीच मूल्य आपल्या दैनंदिन जीवनात वापरली व असेच वर्तन ठेवले तर आपल्याला जीवनात उत्कर्षापर्यंत पोहोचण्यापासून कोणीही थांबवू शकत नाही. आपला उत्कर्ष हा होतोच. आज मी संस्कृत संस्कृती संवर्धन संघाचे मला या स्पर्धेत भाग घेण्याची संधी दिल्याबद्दल मनापासून आभार मानतो. धन्यवाद.